Hello everyone, welcome back to our YouTube channel. तर आज आहे संडे आणि मी आणि भावार्थ आम्ही चाललो आहोत Movie बघायला. मूवीचं नाव आहे क्रांतीज्योती विद्यालय, जो की मराठी Movie आहे आणि मला स्पेशली मराठी Movie बघायला खूप आवडतं. सो आफ्टर लॉंग टाईम आम्ही आता चाललो आहोत Movie बघायला. सो आता आम्ही निघतो, कारण 12:30चा शो आहे. शो ऑलमोस्ट फुल आहे, बट तरी मला तिकीट मिळाले. थोडे जवळचे आहेत, बट it's okay. So चला मग आम्ही तुम्हाला तिकडेच भेटतो.
प्लेन घेऊ.
प्लेन नाही आहे ना, प्लेन हा एक छान वाटतो, कपडा पण छान आहे. अजून कोणताच नाही कलर आवडला?
नाही.
छोटा तर त्या ह्याच्यातले मी सगळे कलर एकदाच घेऊन टाकायचे. तर मूवीनंतर आम्ही गेलो मॅक्समध्ये, जे की माझं ऑल टाईम फेवरेट आहे. तिथे आम्ही दोघांसाठी घेतला टी शर्ट आणि परफ्यूम. सो जास्त काही घेण्यासारखं एवढं वाटलं नाही, त्याच्यामुळे जास्त शॉपिंग नाही केली. सेम असा शर्ट आहे माझ्याकडे,
हम्म.
तेव्हा पॅन्टलून्समध्ये घेतलेला. अजून होतं मस्त.
अजून काय घ्यायचं?
बघतोय आता काय, तुला व्हाईट शर्ट भेटत नाही, आपण खाली दुसरीकडे बघू पॅन्टलून्स. खाली ते एक लव्हेंडर, लव्हेंडरचा ट्रायल पॅक नाही आहे ना इकडे.
काय माहिती.
हा पिंकवाला
थांब बघतो.
चांगलं आहे.
सो आता आम्ही आलो आहोत मॅगडीला आणि Movie खरंच खूप छान आहे. एक प्राऊड फील होतं की हा मी मराठी मीडियमची स्टुडंट आहे. आणि आता आम्ही बर्गर खायला आलोय. मस्त मॅक्समध्ये छोटीशी शॉपिंग केलेली आहे. भावार्थला आणि मला टी शर्ट घेतलेला आहे. काय नाही, आता आम्ही छान बर्गर एन्जॉय करू.
ऑर्डर आलेली आहे आमची, आता मग खाणार.
आता आम्ही मस्त बर्गर एन्जॉय करणार आहोत. सो माझ्याकडून चुकून ऑर्डर झालेला आहे लेमन टी, जे की गोल्ड लेमन टी आहे आणि इतकी बकवास टेस्ट आहे ना याची काय.
थोडीशी हा चुकून कडू कडू.
कडू आणि वेगळीच खूप वियर्ड टेस्ट आहे. फर्स्ट टाइम ट्राय केलं कारण मला कोक नव्हता प्यायचा. बट Not recommended, कोणीच नका पिऊ.
ऑर्डर पण चुकून.
सो काय नाही, आता त्यामुळे आम्ही खाणार आहोत बर्गर आणि फ्राईज आणि भावार्थासाठी कोक ऑर्डर केलेलं आहे. सो आता आम्हाला जायचंय. माझा जुना जो फोन आहे Vivo X70 Pro, तर त्याची बॅटरी बॅकअप देत नाहीये व्यवस्थित, कारण यूज न करताही पूर्ण फोनची बॅटरी डाऊन होत जाते ऑटोमॅटिकली. सो बॅटरी चेंज करावी लागेल की काय करावं लागेल बघावं लागेल आता. सो आता आम्ही इथून डायरेक्ट जाणार आहोत विवोच्या सर्व्हिस सेंटरला, जे की जवळ आहे. माझ्या तिकडे मोबाईल दाखवू काय आणि म्हणूनच मी लगेच जास्त इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार केला, कारण मोबाईलला त्या झाले होते 4-5 वर्ष आणि त्यामुळे मोबाईलची गरजच होती. आणि मी ब्लॉग बनवते, सो त्यामुळे म्हटलं आता घ्यायचा तर आपल्याला आयफोनच घेऊया. आणि काय नाही, आता आम्ही इथून डायरेक्ट सर्व्हिस सेंटरला जाणार आहोत. सो भावार्थ इथे एन्जॉय करतोय छान बर्गर आणि कोक आणि फ्राईज. सो असा आहे आजचा संडे.
आईस्क्रीम पण आलेली आहे, पण दाखवली.
सो आता आम्ही एन्जॉय करतोय मस्तपैकी चॉकलेट आईस्क्रीम.
शूट करायच्या आधीच थोडीशी खाल्ली पण.
मस्त आहे.
ऑल टाइम फेवरेट है ना?
तर घरी आल्यानंतर मी इथे बनवलेले आहेत गरमागरम थालीपीठ म्हणजेच धपाटे, जे थोडेसे डिफरंट टाईपने मी ह्यावेळेस बनवले. त्याच्यामध्ये मी टाकलं आहे पालक थोडंसं कट करून आणि खरंच खूप टेस्टी झालेले आहेत. एक वेगळी डिफरंट टेस्ट आणि कलर आलेला आहे पालकमुळे त्याला. तर तुम्ही या पालकच्या जागी मेथी देखील बारीक कट करून टाकू शकता यामध्ये. सो रेसिपी हवी असेल तर नेक्स्ट टाईम मी नक्की याची रेसिपी शेअर करेल. आधी मी सिम्पल थालीपीठची रेसिपी शेअर केलेली आहे.
तर मम्मीने हे बनवलंय पालक टाकून थालीपीठ, मस्त लागतंय एकदम, असं डिफरंट टाईपचे केलं.